सभापती महोदय, सन्मान्य सदस्य योगेश यांनी पुण्याच्या बत्तीस गावाच्या संदर्भामध्ये जी लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आहे, या संदर्भामध्ये चार दहा दोन हजार सतरा रोजी अकरा गावं ही मुंबई महानगरपालिकेमध्ये आली. त्याच्यानंतर तीस सहा दोन हजार एकवीसला अजून तेवीस गावं महानगरपालिकेमध्ये आली आणि या चौतीस गावांपैकी पुन्हा एकदा दोन गावं त्याची नगरपालिका झाल्यामुळं या संपूर्ण प्रक्रियेतनं वगळली गेली, म्हणून ती बत्तीस गावं राहिलेली आहेत. या संपूर्ण गावांचा महानगरपालिकेमार्फत विकास करत असताना पाणीपुरवठा असेल, विद्युत विभाग असेल, पथविभाग असेल, घनकचरा असेल, कर आकारणीचा तिथला भाग असेल, या सगळ्या याच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं महानगरपालिका ही तिथल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करते. परंतु तिथला जो डी पी आहे तो डी पी अजून मंजूर झालेला नाही, ते मंजूर करण्याची कारवाई शासन स्तरावर सुरू आहे. आणि दोन प्राधिकरणामार्फत पुणे महानगरपालिका, पुणे महानगर विकास प्राधिकरण आणि नगर रचना विभाग या दोन विभागांकडनं अकरा गावांसाठी आणि तेवीस गावांसाठी डी पी करण्याचं काम हे सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सन्मान्य सदस्यांनी सांगितले की विकासात्मक नक्की परिस्थिती काय आहे, तर या वर्षासाठी या बत्तीस गावांसाठी पाणी पुरवठ्याला दोनशे पन्नास कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ड्रेनेजसाठी सहासष्ट कोटी आणि पंच्याहत्तर कोटी अशी दोन टप्प्यामध्ये तरतूद केलेली आहे. रोडसाठी एकशे सात कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि या तरतुदीच्या पलीकडे जाऊन अजून जर निधी लागणार असेल तर तो निधी देखील महानगरपालिका द्यायला तयार आहे. त्याच्यामुळं नवीन महानगरपालिका करणं हे शासनाच्या दृष्टिक्षेपातही नाही आहे, परंतु जी बत्तीस गावं पुणे महानगरपालिकेमध्ये आलेली आहेत त्यांना चांगल्या पद्धतीनं विकासात्मक न्याय देण्यासाठी भविष्यामध्ये शासन कटिबद्ध आहे.